Avhan2024 आपत्ती पूर्व प्रशिक्षण शिबिरामध्ये आम्ही कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक आम्हाला इथपर्यंत आमचे संपूर्ण संघ व्यवस्थापक इथपर्यंत त्यांनी आम्हाला आणलं आणि विद्यार्थ्यांना एक आपत्तीपूर्व प्रशिक्षणात या शिबिरात आम्हाला हे प्रशिक्षण आम्ही घेतलं. आणि इथं येत असताना जे आपल्या एव्ही थिएटर या ठिकाणी जे मार्गदर्शक असतात, असं म्हणतात, जसवंत सर असतील, गणेश सर असतील, शिवराम सर असतील, खरं तर असं म्हणतात की मातेच्या स्तरावर जाऊन शिकवतात ते मास्तर असतात. म्हणजे आपल्या मुलाला जसं आई घडवते तसंच विद्यार्थ्यांना शिक्षक घडवत असतात. म्हणजे समाजाचं काहीतरी देणं लागतो, फुल नाही फुलाची पाकळी म्हणून समाजासाठी काहीतरी मदत करणं. असं म्हणतात की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. म्हणूनच या ठिकाणी जे आपत्ती पूर्व प्रशिक्षण शिबिराचं तुम्ही सर आम्हाला प्रशिक्षणच नाही तर एका विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी या गेम पिरियडमध्ये जो तुम्ही टाइम दिला सर, म्हणजे विद्यार्थ्याचं नेतृत्व, कर्तृत्व आणि वक्तृत्व हे कशा प्रकारे सिद्ध करून दाखावं, तुम्ही या 40 मिनिटाच्या गेम पिरियडमध्ये या ठिकाणी व्यासपीठ आम्हाला उपलब्ध करून दिलं आणि ह्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावी यासाठी हे व्यासपीठ संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठात आम्हाला मिळालं. खरंच या ठिकाणी शिबिरातून जात असताना आम्ही नक्कीच समाजासाठी काय करू शकतो. सिटीमधून नाही तर ग्रामीण भागातला विद्यार्थी सर, गोरगरीब, एखादा गोरगरीब कुटुंबाचा विद्यार्थी, माझ्यासारखा विद्यार्थी NSSच्या माध्यमातून इथपर्यंत पोहोचतो. असं म्हणतात NSSच्या एका वाक्याने माझं आयुष्य बदलवलं सर, की not me but you, स्वतःसाठी नाही तर इतरांसाठी जगावं, हे NSSने मला घडवलं सर. आणि हेच मी विसरू शकत नाही, हे मी विसरू शकत नाही सर. आणि माझ्या माध्यमातून मी नक्कीच काय करण्याचा प्रयत्न करेन आणि शेवटच्या श्वासापर्यंत या समाजाचं देणं लागतो यासाठी नक्की मी जगेन. आणि वेळ कमी असल्यामुळे सर शेवट जाता जाता एक वाक्य सांगतो, सर्व पिओंसाठी असेल, विद्यार्थ्यांसाठी असेल आणि गुरुवर्य मार्गदर्शक तुमच्यासाठी असेल सर. असं म्हणतात की लोक म्हणतात माणसाने सोन्यासारखं असावं, लोक म्हणतात माणसाने सोन्यासारखं असावं, पण sagarkoli म्हणतो माणसाने सोन्यासारखं नसावं. सोनं फक्त हातात राहतं, सोनं फक्त तिजोरीत राहतं, सोनं फक्त गळ्यात राहतं, पण मी म्हणतो माणसाने परीस व्हावं, कारण ज्याच्या सोबतीने ज्याच्या संगतीने जावं त्याचं सोनं करावं, त्याचं सोनं करावं. खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. Thank you.